बेटावद येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संविधान दिन अत्यंत उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. हॉटेल चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सरपंच मंगलचंद धनराज जैन आणि ग्रामसेवक प्रमोद खलाणे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांच्या सहकार्याने संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन पार पडले.
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक असना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता करण्याचा संकल्पपूर्वक करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
संविधान आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
जय भारत.
प्रस्ताविका श्री बलराज थोरात यांनी प्रभावीपणे वाचून संविधानातील मूलभूत मूल्यांची घडवून आणली. कार्यक्रमाला सरपंच जैन यांच्यासह मंगेश पवार, राजू माळी, विलास महाले, अशोक वाघ, गणेश माळी, भाऊसाहेब कोळी, रमेश थोरात यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. शांत, शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात झालेल्या या कार्यक्रमात उपस्थितांनी संविधान दिनाचे महत्त्व अधोरेखित करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केले. धुळे शहरातील प्रभाकर टॉकीज समोरील खंडेराव मंदिर परिसर आज भक्तिरसाने दुमदुमून गेला. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त आयोजित विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि समाजोपयोगी उपक्रमांना भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी झालेल्या रक्तदान शिबिरात 40हून अधिक रक्तदात्यांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव जपली. भजन संध्या, पारंपरिक जागरण गोंधळ आणि मुख्य दिवशी पहाटेचा अभिषेक यामुळे उत्सवाचा भक्तिमय माहोल अधिकच रंगत गेला.
दुपारी झालेल्या महाआरतीस माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांची विशेष उपस्थिती लाभली. मंदिर सेवा मंडळातील सदस्यांनी शिस्तबद्धपणे आयोजन करत पारंपरिक बेलभंडारा आणि महाप्रसादाची व्यवस्था सुरळीत पार पाडली. मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शन, आरती आणि महाप्रसादाचा लाभ घेत अध्यात्म, संस्कृती आणि भक्तिभावाने नटलेल्या या उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.